विठ्ठल नामाच्या गजरात, भक्तींचा लाटा आणि टाळ मृदंगांच्या गुंजामध्ये आता आपण प्रवेश करत आहोत आपल्या आषाढी एकादशी विशेष कार्यक्रमाच्या दुसऱ्या भागात. नमस्कार माऊली, मी सिद्धार्थ कांबळे. तुमचं खूप खूप स्वागत आहे सोलमेट जर्नीवरील या आषाढी एकादशी पंढरपूर यात्रा पार्ट टू मध्ये. पार्ट वन मध्ये आपण अनुभवले पंढरीचे पवित्र चंद्रभागा नदीचे दर्शन, भक्तीचा सेवाभाव पुंडलिक महाराजांचे मंदिर आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडे भक्तांची अफाट उत्साही भावना. जर तुम्ही पार्ट वन पाहिला नसेल, so don't worry, links in the description, नक्की पहा. आता व्हिडिओ सुरू करायच्या आधी एक शब्द खूप वेळा ऐकला असेल, माऊली, ओ माऊली, ऐकताय का माऊली? माऊली, पण हा शब्द इतका खास का आहे आणि माऊली म्हणजे नेमकं काय? माऊली म्हणजे आईसारखी माया देणारी एक दिव्य शक्ती. Because Vitthal is not just a god, तो भक्ताचा खऱ्या अर्थाचा मायबाप आहे. सो चला या भक्तिरसात आपली सफर सुरू करूया माऊली माऊली म्हणत इस्कॉन पंढरपूरमध्ये. इस्कॉन म्हणजे International Society for Krishna Consciousness, जी जगभरात श्रीकृष्ण भक्तीसाठी प्रसिद्ध आहे. माऊली, आता येतो व्लॉगमधला सगळ्यात व्हायब्रंट आणि सोलफुल मुमेंट, इस्कॉनमधली भक्तींची नाचगाणी. इथे वयाचे काही बंधन नाही. छोटी मुलं, आजी माजी, आई बहिणी सगळे मिळून नाचतात हरिनामात. इथली खास गोष्ट म्हणजे सगळे आनंदाने फुगडी खेळतायत. फुगडी म्हणजे डिवोशनचा dance form. It's not just a movement, it's a pure emotion. माऊली, पहिल्यांदा मी पण फुगडी खेळलो आणि खरंच असा आनंद फार काळापासून अनुभवलाच नव्हता. No stage, no performance, just heart to heart devotion. माऊली, तुम्ही पण कधी पंढरपूरला आलात तर इस्कॉनमध्ये फुगडी खेळायची संधी चुकवू नका. माऊली, आणि आता अनुभवूया इस्कॉन गौशालामध्ये जय श्रीकृष्ण जय पांडुरंग म्हणत. माऊली, इथे तुम्ही बघू शकता गाय ही फक्त प्राणी नाही, ते माते समान आहे आणि इथे तिची सेवा म्हणजे खऱ्या अर्थाने गौसेवा म्हणजे मोक्ष सेवा. माऊली, इस्कॉनच्या गौशाळाचा एक मेसेज आहे, serves the cow and Lord will serves you. So if you ever visit ISKCON Pandharpur, गौशाळेला नक्की भेट द्या. शुद्ध भक्ती, प्रेम आणि सेवा अनुभवायची असेल तर इथे येणं नक्कीच वर्थ it आहे. माऊली, आता आपण आलो आहोत इस्कॉन पंढरपूरच्या मुख्य गर्भगृहात. राधा पांडुरंगची मूर्ती अतिशय सुंदर, तेजस्वी आणि भक्तीने भरलेली आहे.
माऊली, जर तुम्ही ISKCON पंढरपूरला आलात तर मूर्तीचं दर्शन नक्की विसरू नका. It's a divine experience you will never forget. माऊली, आता आपण चालतोय पंढरपूरच्या खास आणि पारंपरिक खाद्यपदार्थाकडे. माऊली, खाद्यपदार्थाच्या पोहोचायच्या आधी एक गोष्ट सांगावीच लागेल. पंढरपूरच्या रस्त्यावर फिरताना उन्हाळ्यामुळे जरा दमलो होतो, बट लकीली मला इथे मिळाला एकदम फ्रेश अँड टेस्टी असा उसाचा रस. Wow, what a perfect break before food exploration. माऊली, तर आता मी आलो एक खास आणि पारंपरिक जेवणाकडे. झुणका, ज्वारीची भाकरी, सोबत आहे लोणचं आणि एकदम झणझणीत मिरचीचा खरडा. माऊली, ही गरम गरम भाकरी सोबत झुणका आणि बुरका मारलेली मिरचीचा ठेचा एकदम झकास. If you are coming Pandharpur, must try. माऊली, आता माझ्यासमोर आहे गरमागरम साबुदाण्याचे वडे आणि शेंगदाण्याची मस्त चटणी. फर्स्ट ऑफ ऑल वड्याचे क्रिस्पीनेस बघा, बाहेरून खमंग आणि आतून एकदम सॉफ्ट आणि शेंगदाण्याची चटणी एक नंबर. माऊली, खाण्याचा बेत तर झकास झाला. Now it's time for a little shopping. पंढरपूरच्या गल्ल्यांमध्ये खूप खास गोष्टी मिळतात. विठोबा रुक्मिणीची मूर्ती, चंद्रभागात स्मरण ठेवणाऱ्याच्या वस्तू आणि खास हातात घालायचे माळा आणि पट्ट्या. पण माऊली, मी इथं घेतले घरच्यांसाठी पंढरपूरचे पेढे आणि अगरबत्ती घेतली देवासमोर लावण्यासाठी. You can also buy something as a souvenir for home, जसं की इथे मिळते ढोलकी, देवांचे सुंदर फोटो फ्रेम, तसेच खास मराठी काष्टा देखील विक्रीत उपलब्ध आहे. आणि एकदम मॉडर्न टच देणारे lighting three D photo frames सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. डिवोशनल आणि डेकोरेटिव्ह दोन्ही. माऊली, इथे घरगुती सामानही भेटते, जसे की पोलपाट आणि लाटणं, अगदी सुंदर, घरच्या वापरण्यासाठी एकदम परफेक्ट. तसेच विविध प्रकारचे चंदन टिक्के इथे मिळतात, सुगंधी, रंगीत आणि खास घरच्या देवासाठी.
आपण खूपदा बघितला असेल चंद्रभागा दिवसामध्ये, पण आज आपण पहिल्यांदा पाहणार आहोत चंद्रभागा नदी संध्याकाळी कशी असते.
माऊली, चला तर मग आता चाललोय संध्याकाळची चंद्रभागा पाहायला. शांत नदीचे पाणी आणि भक्तांची चाहूल, सगळंच काही वेगळं असतं संध्याकाळच्या चंद्रभागेला. माऊली, जसे पाय इथे थंडगार वाळूत पडले तसेच मनात शांती झाली आणि इथेच मी लगेच मातीला नमस्कार केला आणि कपाळावर लावला चंदनाचा टिळा. माऊली, आता आपण जाणून घेऊ काकड आरतीबद्दल.
इथं पांडुरंगानं रुक्मिणी दान केलेलं आहे, त्यामुळे ते सोडायला लागतात. पांडुरंगाने रुक्मिणीला काकड आरती ती सोडलेलं आहे.
पण माऊली, नेमकं काकड आरती म्हणजे काय? काकड आरती म्हणजे दिवसाची पहिली आरती. ही सूर्योदयाच्या आधी केली जाते, जेव्हा संपूर्ण वातावरण अजूनही शांत असते आणि त्याच पावन क्षणात देवाला उठवण्यासाठी आरती केली जाते. आणि नंतर पाहिलं की रस्त्याच्या कडेला आणि चंद्रभागाच्या नदीच्या जवळ थोडे वारकरी आराम करत होते. दिवसभरच्या चालीनंतर थोडे दमन स्वाभाविकच आहे.
माऊली, आणि त्यानंतर पाहिलं चंद्रभागा नदीच्या जवळ काही वारकरी टाळ मृदंग घेऊन बसले होते. कोणी अभंग म्हणत होते तर कोणी भारावलेल्या सुरात हरिपेठचे नाम करत होते आणि म्हणत होते, जय हरी विठ्ठल, जय पांडुरंग. माऊली, संध्याकाळची चंद्रभागा पाहून मन खरंच प्रसन्न झालं आणि मग निघालो पुन्हा एकदा विठू माऊलीच्या भेटीसाठी. माऊली, पण श्रद्धेने आलो तरीही, श्रद्धेचा भार घेऊन आलो तरीही शरीरभर एक निराशा पसरली, कारण यावेळी मुख्य दरवाजेतून दर्शन झालं नाही. मुख्य दर्शन नाही मिळालं, फक्त मार्गदर्शन झालं. बरं, it's okay. भक्तीमध्ये कधी कधी प्रतीक्षाही एक तपस्याच असते. माऊली, संध्याकाळी थोडी विश्रांती घेतली आणि आता सकाळी निघालो पुन्हा एकदा आपल्या लाडक्या चंद्रभागात माईच्या भेटीसाठी, कारण this will be our last visit to the river in this trip. म्हणून शेवटचा क्षण सुद्धा मनात साठवून ठेवायचा हवा.
Believe me, it was a truly a very good experience. खरंच मी खूप ठिकाणी आलो इथे, पण इथे या नदीमध्ये कधीच मला असा अनुभव भेटला नाही जिथे मला चंद्रभागाच्या नदीमध्ये भेटला. धन्यवाद माऊली.
माऊली, चंद्रभागात स्नान झाल्यावर आता आपण चाललोय संत कैकाडी महाराजांच्या मंदिरकडे. माऊली, कैकाडी महाराज मंदिर हे विठू माऊलीच्या फक्त काही मिनिटांच्या अंतरावर आहे. माऊली, मंदिरात शिरताना आपल्याला वेगवेगळ्या पवित्र कथा, राक्षस, साधू संत आणि भक्तांची सुंदर मूर्ती दिसते. हे सगळं एक गुफेसारखं मार्गाने दाखवले आहे. माऊली, हे फक्त एक मंदिर नाही, तर एक सुंदर आध्यात्मिक गुफा स्वरूपाचे स्थान आहे, जिथे हिंदू धर्मग्रंथातील कथा, रामायण, महाभारत आणि विविध संतांच्या जीवनातील प्रसंग सुंदर पद्धतीने साकारले आहे. माऊली, आता आपण पोहोचलो आहोत आपल्या पंढरपूरच्या आषाढी एकादशीच्या सिरीजमधली शेवटच्या आणि अंतिम पवित्र अशा ठिकाणी तुळशी वृंदावनमध्ये. माऊली, इथे आलं की अगदी वृंदावनची आठवण होते. सुंदर झाडं, तुळशीचं पवित्र वृंदावन आणि शांतीचा अनुभव. आणि आता साक्षात विठोबांची भव्य मूर्ती. बघा ही मूर्ती, उंच, देखणी आणि अत्यंत तेजस्वी. माऊली, ही मूर्ती पाहताना असं वाटलं की विठोबा खरंच समोर उभे आहे. माऊली, या वारीत भेटले असंख्य चेहरे, पण सगळ्यांमध्ये एकच ओळख, ते आहे माऊली. भुकेलेल्या मनाला प्रसाद मिळाला आणि ओल्या डोळ्यांना समाधानाचं पाणी. आता वारी संपली, पण विठ्ठलांची ओढ ही कायम राहणार. माऊली, आता आपण आषाढी एकादशी सिरीजचा शेवट करत आहोत. It was truly a memorable moment for being here in Pandharpur. माझ्या वतीने आणि विठू माऊलीच्या आशीर्वादाने तुम्हाला आषाढी एकादशीची हार्दिक शुभेच्छा. माऊली, या ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. भक्तीची ही भावना तुमच्या मित्रमैत्रीण, कुटुंबाला शेअर करा आणि हो, कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा या सिरीजमधला तुमचा आवडता भाग कोणता.
तोपर्यंत पुन्हा भेटूया पुढच्या वर्षी पुढच्या वारीत. अंटील नेक्स्ट टाइम, जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल.